श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. जेव्हा देव तुमच्या घरात वास करतो तेव्हा हे शुभ संकेत मिळत असतात. संकेत पहिला, देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक उपवास आणि पूजा करतात. संध्याकाळ दिवा लावल्यापासून ते अन्न अर्पण करण्यापर्यंत सर्व काही केले जाते, जेणेकरून ते देवाच्या कृपेखाली राहतील आणि जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्यांचा सामना त्यांना करावा लागणार नाही. आपल्या सर्वांना माहीत आहे, देवांची पूजा आणि प्रार्थना केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो. देवांचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत, तर त्यासाठी आपल्याला देव कोणता संकेत देतो तेच आज आपण पाहणार आहोत. जेव्हा तुम्ही देवपूजा करता तेव्हा तुमच्या घरात प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या देव हा राहत असतो. तेव्हा तो घरात राहतो जेव्हा तो तुम्हाला तो जाणवतो का? कधी कधी असं होतं की देव तुमच्या घरात राहतो पण काही चुकामुळं तो परत जातो. तुमच्या काही कृतीमुळे तो परत जातो. तुम्ही कधी पूजा करता कधी करत नाही, त्यामुळं देव हा निघून जात असतो. त्यामुळे तुम्ही रोज देवपूजा करा, तुम्ही नित्य देवपूजा करा, खंड पाडू नका. काही अडचण असेल काही असेल तर तुम्ही स्किप करू शकता, परंतु जर तुम्हाला काहीच अडचण नसेल आणि तुम्ही देवपूजा करत नसाल तर अशा गोष्टीतून सुद्धा देव हा निघून जात असतो. त्यामुळं तुमच्या घरातून देव निघून जाऊ नये म्हणून तुम्ही रोज देवपूजा करू शकता. अशा कृतीमुळे देव रागावतो आणि आपल्या घरातून तो निघून जात असतो. संकेत दुसरा, जेव्हा तुम्ही रात्री झोपता आणि ब्रह्ममुहूर्तावर जागे होता तेव्हा तुम्ही दररोज त्याच वेळी उठत असाल ज्यावेळी तुम्हाला असं स्वप्न पडले की तुम्ही मंदिरात आहात, तुम्ही जप करत आहात. अशी स्वप्ने सांगतात की देव तुमच्या घरात वास करतो. तुम्हाला सुद्धा अशी स्वप्ने पडतात का? आणि ही स्वप्न तुम्हाला सलग तीन दिवस पडणे म्हणजेच देव आपल्या घरात वास केल्याचं संकेत आहे. एक दिवस पडलं तर तो योगायोग समजावा, परंतु तुम्हाला तीन दिवस पडले तर समजून जा देव तुमच्या घरात आहे. संकेत तिसरा, ब्रह्ममुहूर्तावेळी शंखाचा आवाज, घंट्याचा आवाज तुमच्या कानावर येत असेल तर समजा देव तुमच्या घरात वास करतो. ब्रह्ममुहूर्त म्हणजे किती? तर तीन ते पाच. तुमच्या दाराजवळ किंवा घराजवळ मंदिर असेल तर तुम्हाला तो आवाज येऊ शकतो. तरी पण तुम्हाला जर हा आवाज येत असेल तर देवांचा वास तुमच्या घरामध्ये आहे हे नक्कीच. संकेत चौथा, जेव्हा तुम्ही आंघोळ करून बाहेर येता, देवपूजा करता आणि गा दारात जर एखादी गाय असेल, कुत्रा येत असेल किंवा गाय वासरू येत असेल, साधू येत असेल तर हे सर्व दत्त महाराजांची रूपं मानली जातात. कारण दत्त महाराजांना कुत्रा, गाय हे अतिशय प्रिय प्राणी आहेत. त्यामुळे त्यांना तुम्ही विमुख पाठवू नका, म्हणजे अन्न खाऊ घातल्याशिवाय तुम्ही त्यांना पाठवू नका, त्यांना हकलून लावू नका, त्यांचा आदर करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. संकेत पाचवा, घरात तुम्हाला फक्त एकट्याला जर विचित्र वास येत असेल आणि तो समजा देवघरातून येत असेल तर समजून जा तुमच्या घरात देवांचा वास आहे. हा वास फक्त एकट्यालाच येतो, बाकी घरात कोणालाही येत नाही आणि हा वास इतका सुगंधित असतो की तो तुम्हाला मोहित करतो. त्यावेळी समजून जा की सुगंध म्हणजे तो देव तुमच्या घरात असल्याचं संकेत आहे, फक्त तो तुम्हालाच येतो. संकेत सहावा, तुम्हाला पहाटे स्वप्नात जर मंदिर दिसत असेल किंवा मंदिरात एखाद्या देवाचा फोटो दिसत असेल किंवा तुम्हाला तुमचं आराध्य श्री स्वामी समर्थ महाराज, श्रीकृष्ण किंवा दत्त गुरुदेव कुठलेही तुमचे आराध्य जर दिसत असेल तर समजून जा तुम्हाला देवांचा आशीर्वाद मिळणार आहे आणि देव तुमच्या घरात आहेत. संकेत सातवा, हिंदू धर्मात घुबडाला खूप पवित्र मानले जाते. घुबड हे माता लक्ष्मीचं वाहन आहे, म्हणून तुम्हाला जर दिवसा घुबड दिसले तर समजून जा माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्या घरावर लवकरच होणार आहे. संकेत आठवा, दारासमोर जर पांढरी गाय आपल्या वासराला दूध पाजत असेल तर दत्तकृ गुरूंची दत्तप्रभूंची कृपा तुमच्या घरावर लवकरच होणार आहे. त्यामुळे हे संकेतसुद्धा दत्तगुरूंचे असू शकतात. संकेत नववा, तुम्ही जर घरातून बाहेर पडला आणि दिवसभर तुम्हाला कुठेही जर माकडाचा समूह दिसला तर समजून जा तुमच्या घरावर नक्कीच देवांची कृपा होणार आहे आणि तुमची अडकलेली कामेसुद्धा पूर्ण होतील. हा सुद्धा बजरंगबलीचा आशीर्वाद आहे आणि देव तुमच्या घरात असल्याचे सुद्धा लक्षण हे असू शकतं. त्यामुळं तुम्हाला असे संकेत होतात का आम्हाला नक्कीच सांगा. संकेत दहावा, तुमच्या दारासमोर जर नीलकंठ पक्षी सलग तीन दिवस येत असेल तर सुद्धा समजून जा माता लक्ष्मीची कृपा होणार आहे आणि तिचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. कारण नीलकंठ पक्षी हा खूप दुर्मिळ पक्षी आहे आणि तो जर तुमच्या दारासमोर येत असेल तर तुम्हाला नक्कीच माता लक्ष्मीचा आशीर्वाद लाभणार आहे. हे दहा संकेत जर तुम्हाला दिसत असतील तर समजून जा देवाची कृपा तुमच्यावर लवकरच होणार आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्याची ही लक्षणे असू शकतात आणि ही लक्षणे अशी सांगतात की देवांची तुमच्यावर कृपादृष्टी आहे आणि त्यांचं वास तुमच्या घरात नक्कीच आहे. तर ही लक्षणे तुम्हाला सुद्धा दिसत असतील तर आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करू हीच आमची त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्या घरावर सदैव राहो हीच आमची माता च लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके.